मित्र हो नमस्कार. महाराष्ट्र सरकारने अलीकडेच कल्याणकारी योजनांच्या नावाखाली चमत्कारिक वाटाव्यात अशा घोषणांचा पाऊस पडला आहे. विशेष म्हणजे अनेक वर्षे अर्थसंकल्प सादर करणाऱ्या आणि आपल्याला सत्यशोधक विचारांची, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा आहे असं सांगणाऱ्या अजितदादांनी ह्या घोषणा केलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण काही केलेले आहेत. घोषणा कुणीही केली तर ती सरकारी घोषणा असते, सरकारची योजना म्हणून ती अंमलात येत असते. ही घोषणा म्हणजे महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयाची मनी ऑर्डर पाठवली जाणार किंवा त्यांच्या खात्यावर ते पैसे जमा होणार. अजून एक घोषणा, पंढरीला जाणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यातल्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयाचं अनुदान देणार आहे. तिसरी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे स्वतः की राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थक्षेत्रांचा प्रवास घडवला जाणार आहे. आता ह्या सगळ्याही घोषणांना एक धार्मिक मुलाम आहे आणि लोकप्रियतेचा मुलाम आहे. अशा घोषणा मोदींचं सरकार सत्तेवर आल्यापासून विशिष्ट मतदारसंघाला डोळ्यासमोर ठेवून त्या केल्या जात होत्या. आपण पाहिलेलं असेल की गृहिणीला धूरमुक्त करण्यासाठी तिला मोफत सिलेंडर देण्याची घोषणा करण्यात आली आणि गेली 10 वर्षे आपण चौका चौकात त्या आदिवासी बाईंचा आणि मोदींचा फोटो पाहतो आहोत. ह्या सगळ्यात कडी केली होती ती मध्य प्रदेशने. त्यांनी पहिल्यांदा लाडली बहीण, लाडली बेटी, लाडली मा अशा वेगळ्या वेगळ्या नावाने महिलांच्यासाठी रोख रक्कम देण्याच्या घोषणा चालू केल्या. मुलींना सायकली देण्याच्या योजना चालू केल्या. काही राज्यात स्कूटी देण्याच्या मोहिमा चालू केल्या. काही राज्यामध्ये भाऊबीज या नावाने पैसे देण्याच्या योजना चालू केल्या. ह्या सगळ्यांचं एक समान सूत्र आहे. या देशातल्या महिलांची संख्या 50% आहे, तेवढ्याच त्या मतदार आहेत. म्हणजे निम्मा भारत हा महिलांचा भारत आहे.
तो जर वेगळ्या वेगळ्या कल्याणकारी योजना जाहीर करून एकत्रित केला आणि त्याचं राजकारणात रूपांतर केलं तर आपल्याला सत्तेवर येण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागणार नाहीत, अशा प्रकारची एक राजकीय भूमिका त्यामागे असते. ती लपलेली जरी असली तरी ती उघडपणे इकडे तिकडे फिरत असते. म्हणजे ती लपलेली आहे पण आणि ती लपलेली नाही पण. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीला जर जो जबरदस्त तडाखा बसला आणि त्या तडाख्याच्या पार्श्वभूमीवर असं काहीतरी करायला पाहिजे, कारण निम्म्या महाराष्ट्रातल्या मतदारांच्या मतावर आपल्याला प्रेमाने हक्क सांगता आला पाहिजे, म्हणून ह्या लाडक्या बहिणी तयार झाल्या. गंमत अशी आहे, यातल्या एकाही लाडक्या बहिणीने कधीही अजितदादांना निवेदन देऊन मला तुम्ही 1500 रुपये महिन्याला पाठवा असं सांगितलेलं नव्हतं. ती सांगणारी नव्हती. ती तिच्या तिच्या आयुष्याची लढाई लढते आहे. तिनं मागितलं असतं तर काय मागितलं असतं? आम्हाला सामाजिक सुरक्षितता द्या, आमच्या मनगटाला रोजगार द्या, आमच्या मनाला स्थैर्य द्या, आमच्या मुलाबाळांचं शिक्षण बघा, अशा काहीतरी योजना या महिलांनी बनवाव्यात अशी मागणी सरकारकडे केली असते. पण त्यांनी 1500 रुपये कधी मागितले नसते आणि मागितले नाही. ते स्वतःहून सरकारने ते 1500 रुपये दिले आणि महाराष्ट्रातल्या कोटीच्या पुढे महिलांना त्याचा आर्थिक फायदा होणार आहे. आता गंमत अशी आहे, निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आलेली ही घोषणा राजकारण विरहित असेल असं कोणताही शहाणा माणूस म्हणणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र इतका दरिद्री झालेला आहे का की या महाराष्ट्रामध्ये महिलांची संख्या निम्मी आहे आणि निम्म्या महिला ह्या इतक्या दरिद्री झालेल्या आहेत की त्यांना आता 1500 रुपये मिळाल्याशिवाय जगताच येणार नाही. वादा करता हे वास्तव आहे असं समजू आपण. होय, दरिद्री झालेला आहे महाराष्ट्र. मग पुन्हा प्रश्न पडतो, या महाराष्ट्राच्या दारिद्र्याला जबाबदार कोण? महिला जास्त दरिद्री झाल्या असतील तर त्यांच्या दारिद्र्याला जबाबदार कोण? आणि हे दारिद्र्य कसं दूर करता येईल? जगातला कोणताही अर्थतज्ञ, कोणताही नेता सांगू शकणार नाही की 1500 रुपयाची मनी ऑर्डर पाठवून आपण महाराष्ट्रातलं महिलांचं दारिद्र्य दूर करू शकतो. हे 1500 रुपये म्हणजे चिकटपट्टी पण नाही आहे, हे प्रतिकात्मक पण नाही आहेत.
आणि बहुतेक वेळेला अशा योजनांची अंमलबजावणी सरसकट होते. 1500 रुपयात काय होणार आहे? महिन्याला 1500 म्हणजे दिवसाला किती झाले? 50 रुपयाच्या आसपास होतील. शहरातल्या महिलेने 2-3 वेळा चहा प्यायचा म्हटला तर 30 रुपये खर्च होतात. उरलेल्या 20 रुपयात ते काय करू शकते? म्हणजे एका अर्थाने महिलांची विटंबना व्हावी इतकी ही छोटी रक्कम आहे आणि मुळात ती मागितलेली नव्हती. सत्ताधाऱ्यांना वाटलं असावं, महाराष्ट्रातल्या 5-7 कोटी महिलांना जर आपण खुश करू शकलो तर आपली महिलांची मतपेटी अधिक भक्कम होईल. असाच विचार वारकऱ्यांच्या बाबतीत केला गेलेला असावा, कारण महाराष्ट्र हा वारकऱ्यांचा, संतांचा देश मानला जातो. महिना महिना लोक चालत, वाट तुडवत विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. पण वारकऱ्यांच्या इतिहासामध्ये, संतांच्या इतिहासामध्ये, पूर्वीच्या आणि आत्ताच्या, एकदाही कोणत्याही दिंडीने किंवा दिंडीतल्या वारकऱ्याने सरकारकडे हात जोडून दिंडीच्या काळात आम्हाला जेवण द्या, आम्हाला औषध द्या, आम्हाला वाहनांची सोय करा आणि आम्हाला अनुदान द्या असं एकदाही मागितलेलं नव्हतं. कारण ही अध्यात्माकडे निघालेली दिंडी आहे आणि कुणी शाना वारकरी पगारी वारी जाणार नाही आहे. त्यांनी मागितलेच नव्हते पैसे आणि तेही दिंडीत एका दिंडीला 20,000 दिले जाणार आहेत. समजा एका दिंडीमध्ये 1000 वारकरी असतील असं धरू, 500 वारकरी असतील धरू, तर 20,000 भागिले करा, एका वारकऱ्याला 15-20 रुपये मिळतील. काय करायचे आहेत त्यांनी? आणि अध्यात्मामध्ये हे कल्याणकारी योजनांच्या नावाखाली अर्थकारण घुसवण्यामागं काही सरळ हेतू असेल असं मलाही वाटत नाही आणि शहाण्या माणसांना पण वाटणार नाही. जेव्हा वारकरी विठ्ठल विठ्ठल म्हणतो, तन्मयतेनं चालतो, भूक ताण विसरतो, तेव्हा त्याला कोणत्याच बाह्य मदतीची गरज भासत नाही आहे आणि शासनाच्या तर अजिबातच नाही. मग सरकार हे का करतं? तीर्थयात्रेला मोफत प्रवासाची योजना का करतं? ह्या सगळ्या गोष्टी आपण मान्य करू, पण ह्या सरकार करतं म्हणजे कोण करतं? आणि मुळात ज्यांनी कधी काही मागितलंच नव्हतं त्यांच्या मागे ही तुपाची वाटी घेऊन हे सरकार का धावायला लागलेलं आहे? ते निरपेक्ष आहे, ते निधर्मी आहे, ते व्यवहारी आहे की चतुर आहे? तर ते चतुर आहे. ह्या सगळ्यांना खुश केलं तर येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्या पक्षाला, आपल्या युतीला चांगले दिवस येतील. लोक 1500 रुपयाला जागतील, लोक 20,000 रुपयाला जागतील, लोक मोफत प्रवासाला जागतील आणि आमच्या राजकीय वाटेकडे झुकतील, असं एक गणित त्याच्यामध्ये असावं. कुसुमाग्रजांच्या नटसम्राट नाटकामध्ये एक वाक्य होतं, अरे कुणी घर देता का घर? सरकार दुसरं काय सांगते? लाडक्या बहिणीनो, 1500 रुपयात कुणी मत देता का मत? कुणी आमच्यावर कृपादृष्टी व्यक्त करता का कृपादृष्टी? कुणी आमच्या पारड्यामध्ये मतं टाकता का मतं टाकता? हाच एक चालाकीपणा या कल्याणकारी योजनांच्या मागे आहे. शहाणा समाज अध्यात्मामध्ये सरकारचं अर्थकारण, राजकारण कधी घुसवत नाही. आणि मला वारकऱ्यांचा स्वतःला इतका अभिमान वाटतो, कोणत्याही बिचाराने रस्ता चांगला करा या पलीकडे जाऊन काही मागितलेलं नाही आहे. विठ्ठलाचं दर्शन सुलभ करा या पलीकडे जाऊन काही मागितलेलं नाही. आणि आजही हजारो वारकऱ्यांना रांगेत थांबूनही विठ्ठलाचं दर्शन घडत नाही, म्हणून ते मोठ्या अंतःकरणाने चंद्रभागेच्या तीरी थांबतात आणि विठ्ठल मंदिराच्या कळसालाच दोन्ही हात जोडतात आणि कळसातून विठ्ठल उगवला असं मोठ्या आनंदाने सांगत आपल्या घरी परततात. त्यांना तुम्ही 20,000 रुपये देणार. करप्ट तर करत नाहीत त्यांना, या लाडल्या बहिणींना करप्ट तरी करत नाही. कल्पना करा, उद्या निवडणुकीच्या काळामध्ये जर एखाद्या नेत्याने अशी घोषणा केली असती, मी निवडून आल्यानंतर महाराष्ट्रातल्या एवढ्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपयाची मदत देईन, महिन्याला पाठवेन, तर निवडणूक आयोगाने भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्याच्यावर गुन्हा दाखल केला असता आणि त्याला तुरुंगात टाकलं असतं. आता इथे सरकारच 1500 रुपयाची भाषा बोलायला लागलं. कोण करणार? मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध मार्ग अवलंबले जातात. ही एक प्रथा आहे, ही परंपरा आहे. आश्वासनं दिली जातात, ही पण प्रथा परंपरा आहे. पण ही आश्वासनं अशी आहेत की ज्यांना राजकीय, सामाजिक नैतिकतेचा पाया नाही. हे अध्यात्म पण खराब करायला निघालेले आहेत, हे आपल्या बहिणींचं स्वावलंबी पण खराब करायला निघालेले आहेत.
आणि माझ्या अंतःकरणामध्ये मी सगळी तीर्थक्षेत्र पाहतो असं म्हणणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची तीर्थयात्रा पण खराब करायला लागलेली आहे. लोक हो सावधान, आपली प्रतिष्ठा जपा, 1500 रुपयात ती विकू नका. लोक हो सावधान, वारकरी आणि त्याची दिंडी आणि दिंडीतली भजन कीर्तनं म्हणजे एक निर्भेळ मनाचा आविष्कार असतो, तो जपून ठेवा. आणि तीर्थयात्रा करणार निघालेल्याने लक्षात ठेवावं की तीर्थयात्रेला सुद्धा अतिशय उच्च अशा मूल्यांची परंपरा आहे. कुणी कुणाकडे याचना करून तीर्थयात्रा करू शकत नाही आणि तशी जर केली तर ते फळत नाही, अशी पण आपल्याकडे परंपरा आहे. तूर्त एवढंच. दिल्लीतले कारभारी सांगत होते भाई और बहिनो, पण महाराष्ट्रातल्या कारभाऱ्यांनी फक्त बहिनो घेतलं. कुणी जर विनोदाने म्हणेल, कुणी जर उपरोधाने म्हणेल, कुणी जर टीका करायची म्हणून म्हणेल की माझ्या प्रिय बहिणीनो कुणी मत देता का मत 1500 रुपयाच्या मनी ऑर्डरमध्ये, तर काय उत्तर असेल याचा विचार कारभाऱ्याने करावा. धन्यवाद.